toyato Fortuner ही माझी गाडी दोन हजार नऊ दहाचं, म्हणजे जी ज्यावेळा कंपनीने ही गाडी सुरू केली, याचं बुकिंग दहा हजार गाड्यांचं बुकिंग कंपनीने लॉन्च केलं होतं आणि ते तिसऱ्या दिवशी कंपनीला बंद करावं लागलं, कारण कंपनीला असं वाटलं नव्हतं तीन दिवसामध्ये एकवीस लाख शहात्तर हजार रुपयाला ही गाडी सुरुवातीची गाडी होती. आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच दिवस कंपनीला गाड्या देत नव्हत्या, म्हणून अनेक लोकांची इच्छा असून ही गाडी मिळाली नाही. काल योगायोगाने मी भागात होतो आणि पाच लाख किलोमीटर या गाडीने पूर्ण केले. योगायोग बघा की पाच लाख किलोमीटर हा आकडा माझ्या गावात आल्यानंतर आता बारा तेरा किलोमीटर वाढला असेल. सकाळी मी चाललेलो आहे थोडं, चालवलेली गाडी. काल संध्याकाळी बरोबर माझ्या गावामध्ये पाच लाख किलोमीटरला माझ्या गावात मला गाडीने आणून सोडलं. म्हणजे योगायोग बघा की आमचं लक्ष होतं, आमचं सार्थकचं लक्ष होतं, आमच्या पुतण्याचं, पाच लाख किलोमीटर कुठं होणार आहे, तर बरोबर गावात माझ्या घरच्या बंगल्याजवळ आल्यानंतर ते पाच लाख भरलं. सांगायचं वैशिष्ट्य असं की गेली अनेक वर्ष ही गाडी मी वापरतो. मला अनेक गाड्या वापरायची मला एक छंद आहे माझा. माझ्याकडे मर्सिडीज आहे, टाटा सफारी मी अनेक वर्ष वापरलेली आहे. दोन हजार एक, दोन हजार सात अशा नऊ दहा बारा वर्ष मी टाटा सफारीच्या दोन्ही गाड्या वापरल्या. टाटा सफारीचा परफॉर्मन्स चांगला होता, पण मेंटेनन्स किंवा जो बिल्ड क्वालिटी आहे ती toyato एवढी निश्चित नाही. कारण आज मी पाहिलं की या गाडीच्या कुठल्याच पार्टबद्दल मला मला एक पाच ते सहा सेट माझे टायरचे सोडले आणि बॅटरी चार पाच वेळा, तर मला याचा काहीच मेंटेनन्सचा खर्च आला नाही. खरं तर मर्सिडीजचा मेंटेनन्स म्हणजे तिच्या सर्व्हिसिंगला सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागतात. हिची सर्व्हिसिंग कंपनीमध्ये सहा ते सात हजार किलोमीटर होत होती. तीन लाख किलोमीटरपर्यंत आम्ही कंपनी मेंटेन केली आणि नंतर आता आम्ही खाजगीत करतो, कारण याचा काउंटर सेलवरती याचा हे मिळतो, जा तिकडनं तू असं, त्याच्यामुळं मग ती आता मी जेव्हा बाहेर सर्व्हिस करतो हिला जेमतेम चार ते पाच हजार रुपये खर्च येतो. आणि बिल्ड क्वालिटी म्हणाल तर या याच्या ग्लास असतील, याचे ए सी असेल, याचे मिरर असतील, अत्यंत स्ट्रॉंग असं हे बिल्टअप क्वालिटी या कंपनीची आहे. आणि म्हणून toyatoचे खरं तर आज जो toyatoचा सेल त्यांच्या नवीन फॉर्च्युनर असेल की इनोवा असेल, याच्यामध्ये जो आज जो सगळ्यात टॉपला जो आहे, याचं कारणच निश्चितपणे हे आहे की या गाड्यांच्या जो मेंटेनन्स कॉस्ट तर कमी आहेच आहे, परंतु बिल्ड क्वालिटी इतकी सुंदर आहे की कुठलाही पार्ट शक्यतो बदलण्याची गरजच नाही. मी थोडं कॉन्ट्रॅक्ट लाईनमध्ये असल्यामुळं, गव्हर्नमेंटच्या कामांच्या याच्यामुळे मी ही गाडी ऑफ रोडिंगला फार वापरलेली आहे. कारण मी जिथं साईटवरती काम कधी जायचं, या साईटवरती खूप कच्चा रस्ता असतो आणि विशेष म्हणजे मी या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मी ही गाडी वापरलेली आहे. आदरणीय गडकरी साहेबांच्या प्रचाराला दोन हजार चौदा एकोणीसला मी ही गाडी घेऊन गेलो होतो. चोवीसच्या इलेक्शनला मी मर्सिडीज घेऊन गेलो होतो. पण मग कोल्हापूर असेल, माझ्या संघटनेच्या बैठकांच्या निमित्ताने असेल किंवा राजकीय थोडंसं मला आवड आहे, अ, कोकणात असेल, गोव्याला असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझ्या या गाडीचा प्रवास झाला आणि अत्यंत सुरक्षित असा प्रवास झाला. पाच लाख किलोमीटर होताना मला कुठेही माझ्या गाडीने मला दहा मिनटंसुद्धा रस्त्यात कुठं उभं केलं नाही. हे माझ्या गाडीचं वैशिष्ट्य आहे. अ, मी खरं अनेक गाड्या वापरल्या, मग मारुती एट हंड्रेड असेल, मारुती आजही माझ्याकडे त्या सगळ्या गाड्या आहेत. मारुती एस टी वापरली, हुंडाईची ॲसेंट मी गाडी वापरलेली आहे. माझ्याकडं फोर्डची इकोस्पोर्ट होती, मर्सिडीस आहे ही गाडी आहे, टाटा सफारी दोन वापरल्या आहेत, त्या गाड्या माझ्याकडे आहेत. महिंद्राची गाडी मी वापरली आहे, जीप वापरली. पण अ, या गाडीमध्ये तर ती बिल्ड क्वालिटी किंवा तिचा मेंटेनन्स कॉस्ट खूपच सुंदर आहे. आणि म्हणून आज बावन्न लाख रुपये, पंचावन्न लाख रुपये किंमत झाली तरी आज या गाडीची डिमांड भारतामध्ये तशीच्या तशी आहे. पॉलिटिशियन असतील, माझी मुलगी अ, किंवा माझ्या कुटुंबालाच ही गाडी खूप आवडते. माझी मुलगी ऋषिका कधी कधी बाबा ही गाडी बदला आता असं ती म्हणते. तिच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही ही गाडी आणली होती. आणि पण अ, मला त्या गाडीचा परफॉर्मन्स किंवा तिचं इंजिन पॉवर हे सगळं पाहता गाडीवरती आजही मला खूप प्रेम आहे. कदाचित मी दुसरी गाडी जेव्हा नवीन घेईल तेव्हा पण ही गाडीसुद्धा अ, आज सरकारच्या नवीन धोरणाप्रमाणे पंधरा वर्षानंतर गाड्या आता ज्या स्क्रॅप केल्या जातात की जे सरकारी धोरण आहे आदरणीय गडकरी साहेबांनी ज्यांच्या खात्यात आणलेलं आहे, परंतु तिचा ग्रीन टॅक्स भरून ही गाडी मी निश्चितपणे कंटिन्यू वापरणार आहे. आणि म्हणून toyato असेल अ, किंवा या सगळ्या कंपनीचं सुद्धा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करेल की आपण एक अत्यंत चांगली बिल्ड क्वालिटीची गाडी भारतातल्या रस्त्यांना सूट होईल अशी आपण इकडे आम्हाला ही दिली. आणि ही पाच लाख किलोमीटर वापरताना मला अत्यंत चांगला असा अनुभव, म्हणजे तिथं सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, अ, मला खूपच अ, त्याचा अनुभव चांगला आला. धन्यवाद.